लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला उत्तर प्रदेशात सर्वात मोठा फटका बसला. या क्षणाची महत्त्वाची राजकीय बातमी आपण पाहतोय. मात्र त्याचे हादरे आता जाणवू लागलेत आणि मुख्यमंत्री Yogi Adityanath आणि उपमुख्यमंत्री Keshav Prasad Maurya यांच्यातल्या वादाचं प्रकरण आता भाजप हायकमांडकडे पोहोचलंय. एवढंच नाही तर हा वाद आता पंतप्रधान नरेंद्र मोदींपर्यंतही पोहोचलाय. याआधी Keshav Prasad Maurya यांनी भाजप अध्यक्षांचीही भेट घेतली होती. केशव मौर्य हे मागासवर्गीयांचे सर्वात मोठे नेते आहेत आणि सातत्याने ते योगी सरकारवर निशाणा साधल्याचं देखील आपण पाहतोय. तर दुसरीकडे सूत्रांच्या माहितीनुसार Keshav Prasad Maurya यांना संदेश देण्यात आलाय की यूपीमध्ये Yogi Adityanath हेच बॉस आहेत. मात्र Keshav Prasad Maurya हायकमांडच्या आदेशांचं पालन करणार का, हा आता खरा प्रश्न आहे.
Zee 24 Taas.